पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद महामार्ग खचलाय. नायगाव आणि भाईंदर दरम्यान दोन्ही मार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे आणि त्यामुळे या महामार्गावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्यात. अवजड वाहनांची चाकं महामार्गामध्ये रुतलेत. मुसळधार पावसाचा या महामार्गाला फटका बसलाय. या क्षणाची ही महत्त्वाची बातमी आहे. पहिल्याच पावसात मुंबई अहमदाबाद हा महामार्ग खचलाय. नायगाव आणि भाईंदर दरम्यान दोन्ही मार्गांवर वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. त्यामुळे या महामार्गावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. प्रथमेश तावडे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया प्रथमेशकडे. प्रथमेश, काय नेमकी महामार्गाची अवस्था येते? महामार्ग पूर्णपणे खचल्याचं दिसतंय, अनेक वाहनं या ठिकाणी थांबलेली दिसत आहेत.
नक्कीच अनुपमा, काल सकाळ पहाटे जो पा-, पाऊस सुरू झाला होता त्याचा मुंबई अहमदाबाद महामार्गाला फटका बसलेला पाहायला मिळतोय. नायगाव जवळचं जे जेके टायर आहे तिथे ज्या शोरूम जवळ पाय-, पाईपलाईनचं खोदकाम सुरू होतं आणि या खोदकामादरम्यान संपूर्ण हा महामार्ग खचलेला आहे. महामार्गावरची अशी परिस्थिती आहे की संपूर्ण अवजड वाहनांची चाकं आहेत ती संपूर्ण रस्त्यामध्ये रुतली गेलेली आहे. त्यामुळे संपूर्ण महामार्गावरची वाहतूक ठप्प झालेली आहे. गेल्या दोन तासांपासून ही परिस्थिती कायम आहे. त्यामुळे संपूर्ण महामार्ग कोंडीत अडकलाय. संपूर्ण मुंबई दिशेने जाणारी वाहनं असतील किंवा गुजरात दिशेने जाणारी वाहनं आहेत, या वाहनांच्या लांब रांगा लागलेला पाहायला मिळते. याची माहिती प्रशासनाला मिळते. एन एच आयचे अधिकारी वगैरे कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणायचं काम सध्या सुरू आहे. मात्र रस्ता खचल्यामुळं नेमकं इथे काय करता येईल याकडे लक्ष दिलं जातंय. खरं तर आपण पाहतोय सकाळपासून पहाटेपासून जो पावसाने जोर धरला होता त्यानंतर हा अपघात झालेला आहे.
हम्म हम्म
आता ही परिस्थिती पूर्वपदावरती कशी येते किंवा कशी आणता येईल याकडे प्रशासनाचं लक्ष आहे.
ठीक आहे प्रथमेश, जरूर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून अपडेट्स जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. प्रथमेश तावडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर ही सकाळची दृश्य आहेत, मात्र कालपासून पावसाचा जोर या भागामध्ये जास्त होता. महामार्ग खचलाय, त्यामुळे लांबच्या लांब रांगा वाहनांच्या लागलेल्या आहेत दोन्ही बाजूला. मुंबई अहमदाबाद महामार्गावरची ही दृश्य आहेत.